हॅलो, नमस्कार. तर मी आज एक रेसिपी बनवलेली आहे दही भेंडीचं. जर तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेला आहे, जाऊन बघू शकता. खूप छान रेसिपी आहे आणि कधीतरी वेगळ्या पद्धतीचं आपण भाज्यासुद्धा खायला पाहिजे. तर असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं मी भाज्या बनवते कधीतरी. तर मी ते अपलोड केलेलं आहे, जाऊन बघू शकता. आणि ही बघा की भेंडी मी किती चांगलं बनवलेलं आहे. ह्याचं पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी ते अपलोड केलेला आहे, जाऊन बघा. आणि हे मी गावाकडनं येताच वेळा गाडी घेतलेली तर चालवायला. तर हे म्हणजे खाली रोड असल्याने समृद्धी रोडवरच घेत असते. मी गाडी शिकलेली आहे, ट्रेनिंग घेतलेली आहे मी, पण जरासं म्हणजे प्रॅक्टिस अजून बाकी आहे. जिथं खाली असते रोड तिथं घेत असते. तर तरी पण थोडंसं आपल्या मनात भीतीच असते. तर यांचं कसं असते, घे एकदा गाडी चालवायला लागली, घे घाबरू नको, जोरात घे, जोरात घे, चालूच असते. असं त्यांचं चालूच असणार आहे, ते असंच शिकवतात. पण आपल्या गाडीनं शिकले की लवकर आपण शिकून जातो. लोकांचं काय ते थोडंफार शिकवतात. तर माझं अजून थोडंफार शिकणं बाकीचं आहे. म्हणजे जास्त असं ट्रॅफिक वगैरेमध्ये मी घेत नाही आहे. तर हे मी नाकातलं आणलं होतं, जे इथंच अंधेरीमधनं आणली होती. तर आता गावाला जायचं होतं, त्यामुळे गावाकडनं जायच्या अगोदरची मी एक दोन क्लिप ते जोडलेलं आहे. पहिलेच माझ्याकडं आहे, पण ते खूप बारीक होतं, ते दिसतच नव्हतं, त्यामुळे हे जरासं मोठं घेतलेलं आहे आणि हे आता घालणार आहे जायच्या टायमाला. आणि हे ब्लाऊज पीससुद्धा मी आणलेलं आहे व्हाईट कलरचं. माझ्याकडं व्हाईट कलरचं ब्लाऊज पीस न ब्लाऊज नाही आहे, तर मी हे पीस घेऊन आले. पीस नाही आहे, हे कपडा फाडून आणलेला आहे. तर मी आज ब्लाऊज शिवणार आहे. ब्लाऊजचंच आहे, तर कपडामध्ये जे कापड भेटते ते फाडून आणलेलं आहे. 1 मीटर आहे. ह्याच्याबरोबर मी दुसरासुद्धा ब्लाऊज पीस आणलेला होता, कपडा फाडून नेव्ही ब्लू कलरचं. आणि आता ते दोन्ही ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर त्याचा व्हिडिओ मला वाटतं कदाचित आलं नसेल. आणि हे कारखान्याच्या जत्राला गेली होती मी त्यावेळेस, तर हे भांडे आणलेलं. मला वाटलं ॲल्युमिनियमचं आहे, पण नाही आहे. ते वरून असं दिसतं आपलं सिल्वर कलरचं, पण आहे ते लोखंड आतून. नंतर मी घासून काढली ना, वरचं सगळं निघून गेलेलं आहे, ते लोखंडसारखं दिसतं. पण असं 100 रुपयात काय येत असते, 100 रुपयात घेतलेलं. आणि हे पितळाचं जे पाणी प्यायचं भांडं आहे ते सुद्धा मी रिसोडून घेतलेलं आहे आणि चांगलं भेटलेलं आहे मला. तर हे मी ह्याचं रेसिपी तुम्हाला मी सांगितलेलं आहे, अपलोड केलेलं आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. ज्यांना भेंडी आवडत नाही ते असं वेगळ्या पद्धतीचं भेंडी कधी बनवून खाल्लं तर चांगलं लागते. तर मी एका बाजूनं फॉल मशीननं लावायला लागले, दुसऱ्या बाजूनं मी हातानं लावणार आहे. असं जर लावलं ना तर लवकर होत असते, म्हणजे आपलं वेळ वाचते. तर हे माझ्या मैत्रिणीच्या बाळासाठी मी फ्रॉक आणलेला आहे. तर एक चांगला आहे, कलरसुद्धा चांगला आहे आणि मुलायम आहे, म्हणजे असं कॉटनचं आहे. आता लहान आहे त्यामुळे त्यांना म्हणजे असं आपण जास्त पॉलिस्टरचे जगमग घेऊ नाही शकत. त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं ते मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा स्वयंपाक आहे मस्त पापड, आंब्याचा रस, चपात्या, भात वगैरे सगळं.